आता मला माहीत पडलं की आपण कुठे चाललो म्हणून. पाच तास चालल्यानंतर माहीत पडलं की आपण चाललो आहे एका डॅमवर. तिथे अमरावतीचा सनसेट सग पहिल्या सगळ्यात पहिले पाहायला भेटते. तर आज तर काही सूर्य निघाला नाही आहे, आज सनसेट कुठून दिसणार आहे पाहायला. हां तर मित्रांनो आता आम्हाला पाच तास चालले तो सनसेट गोळे कॉलेज पाशी. तर मित्रांनो आम्ही भरपूर अंदर आलाय. डॅम आला म्हणते, मला तर काही डॅम वगैरे दिसत नाही राहिला समोर. गड्ड्यात दिसत आहे म्हणते डॅम. आजकाल गड्ड्याची डॅम झाले. तर चला. <laughs> तर अथांग खा खापरे आपला कॉमेडी शॉर्ट वाला, कॉमेडी शॉर्ट नाही कॉमेडी शॉर्ट्स, गलत अर्था नका पकडू. तो म्हणते की मी आलो नसतो तरी ब्लॉग मध्ये पाहून घेतलं असतं म्हणते. इथे जंगलात कोणतरी येते वाटते, म्हशी येते काय, माणूस नाही येत काय?
म्हशी आहे ना ते? म्हशी मागं माणूस नसेल ना?
हा ठीक आहे, हे माझं चुकलं इथेच, तर हे मी ब्लॉग मध्ये कट करणार आहे. आता आम्ही रस्ता भटकलाय, कुठं चाललो आम्हालाच माहित नाही, आम्ही रिटर्न मागं चाललो. दोन शब्द प्रेमाचे ब्लॉग मध्ये आम्हाला.
लावला लावला
हे कोणतं झाड सापडलं तुला?
चंदनाचा
चंदनाचं नाही रे, लाल चंदन.
पुष्पा
हे बघा, आपण कधी पण जंगलात येताना असं करत चला, का बरं नाही तर आपल्या तोंडाला जाळी लागते. कधी पण ट्रॅकिंग
स्पायडरमॅन बनतो.
नाही तर स्पायडरमॅनचे पूर्ण जाळे आपल्या तोंडाला लागतील. मित्रांनो आजची ब्रेकिंग न्यूज, पवन म्हणते एक नंबर जंगल आहे म्हणते. बघू पवन काय म्हणतोस. जंग गिरीश भाऊ तिकडे चालले, आपण रस्त्याने भटकलो पाहिजे.
गिरीश मागत आहे.
ये देखो श्याम टाले काय म्हणताय, कुठं घेऊन चालले म्हणते. पहा झाडाला मार्क चालून नाही तर आम्ही रस्ता विसरून जाऊ.
उधर निकल जा.
आम्ही आता तीन तास झाले जंगलात चालत चाललाय, डॅम येऊन चालला गेला. आता कोणता डॅम पाहायचा आहे मलाच नाही माहित. आता बघू. गिरीश भाऊ आम्हाला, हा पवन पण गिरीश भाऊ हरपले दिसून नाही राहिले. हे बघा आम्ही चांग अरे बापरे, भरपूर थकलो आहे. हाँ हाँ ना, वो आता भी नहीं बोलते पचपन इन मीन तीन घंटे चला नहीं तो फट गई. चलो दोस्तों, मेरे को लगता है चलते चलते आज ये पोरे का जंगल भी खत्म हो जाएगा, लेकिन हमारे को डैम नहीं मिलेगा. बाघ मिल जाएगा, डैम नहीं मिलेगा, लेकिन बिबटे मिल जाएगा, लेकिन वाघ नहीं मिलेगा. तडसे भेटून जाईल पण डॅम नाही भेटत. तर चला मित्रांनो, दाखवतो तुम्हाला समोरचा. तर हे बघा मित्रांनो, किती मोठं आपल्या अमरावतीत असा नजारा आहे, बघू शकता. जबरदस्त. असं अमरावतीत तुम्ही कुठे बघितलं आहे काय? हे पण आपल्या अमरावतीतच आहे. बघणार कुठे? आपल्या अमरावतीत असलं. हा, हिडन प्लेस ऑफ अमरावती बघू शकता. त्या आतमध्ये खाली जंगल आहे, गड्डा आहे. माझ्या गावात डॅम्प आहे, बघू शकता. आम्ही आमचे पोरं. हे बघा मित्रांनो, गिरीश भाऊ दाखवत आहे पाणी. कुठे गेला पाणी? बघा. हा हा तो डॅम दिसत आहे. हा दिसत आहे. हे बघा, झूम करून दाखवतो मी तुम्हाला.
चलता चल.
चलो.
तर चला मित्रांनो, अजून आम्हाला दोन चार तास चाल चालावं लागेल. हे बघा, हे बघा ब्रेकिंग न्यूज. श्याम्या जाय, चालला जा तू वापस.
को जंगल में
श्याम्या श्याम्या थकलेला आहे. तो म्हणते मी आता येत नाही म्हणते. का रे, शनिवार आहे आज, तुला काम धंदे कोणते आहे रे? सुट्टीच तर आहे आज. हाँ, ये हमारा ट्रेडर बोलता है कि हम मेरे को ट्रेडिंग करने को जाना है बोलते, लेकिन आज तो सैटरडे है, आज कोणती ट्रेडिंग होते? हो ना. तर याला श्याम श्यामटालेला जर वापस जायचं असेल तर श्यामटाले वापस जाऊ शकतो, पण तो एकटा नाही जाऊ शकत.
शरद पाल तो खूप नाही का तो जाऊ शकत नाही.
तर गिरीश भाऊ म्हणते एकटा नाही जाऊ शकत. खरंच नाही जाऊ शकत तो एकटा. त्याला बिबट्या खाऊन येईल, नाही तर वाघ खाऊन येईल. रस्ताच नाही सापडत. हो. तर मित्रांनो, अजून दोन तीन तास डॅम पुढे आहे पाणी. आम्ही तिथे शॉर्ट वगैरे बनवू. शॉर्ट नाही, शॉर्ट समजत जा. तर हे बा आमचे ट्रॅकर. तर मित्रांनो, हा नाही नाही, तू जाऊ शकतो एकटा. आज तो ब्लॉग पूर्ण बना, आज मरण आहे, नाही तर ब्लॉग बनन, दोन पैकी एक काही होईल. तर चला मित्रांनो.
हा मेरी जान. तर चला तर मित्रांनो ब्रेकिंग न्यूज, आम्हाला जाता जाता आता सहा तास झाले आहे आणि त्याच्यात श्याम टालेची चप्पल तुटलेली आहे. त्याला सांगितलं होतं बूट घालून येत जा म्हणून, पण तो काही ऐकायला तयार नाही आहे. श्याम त्याला सांगितलं होतं. असा ट्रॅक तुम्ही अमरावतीत कुठेच नसून बघितला तर या आमच्यासोबत तुम्हाला गाईड करायला पवन आहे. उद्या डबल येईल, मी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देतो. श्याम टाला वाटत आहे मित्रांनो गिरीश भाऊ रस्ता विसरले, रस्ता दिसून नाही राहिला. हा हा रस्ता आहे की हा रस्ता आहे समजून नाही राहिला. रस्ते बुजले असं. गिरीश भाऊच्या आपण गिरीश भाऊच्या मागं जाऊ. त्या पवन पवन गलत रस्ते सांगते आपल्याला, पवनच्या मागं झाले पुरत. तर मी आता काट्या कुट्यातून आलोय, गिरीश भाऊच्या मागाने झाले पुरत, पवनच्याच मागं झाले पुरते.
तो डॅम पाण्याला
तुम्हाला एक सांगा तर मित्रांनो मी तुम्हाला एक सांगायचं इच्छितो की मला सहा घंटे झाले इथे जंगलात चालून. आणि अजून एक सांगायचं होतं की माझा शेवटचा ब्लॉग असू शकते, गॅरंटी नाही माझी वापस यायची.
रस्ते बंद झालेले आहेत.
रस्ते बंद झाले, समोर वाघ एक दिसला तर मला खाऊन टाकलं तर, म्हणून हा शेवटचा ब्लॉग असू शकते. तर बघू शकता मित्रांनो, आम्हाला खाली तुम्ही कधी येणार तर खाली पाहून चलायचं. वायपर, नाग, अजून
घुमाता नंतर पाणी किती दाट होते
विषारी साप वगैरे.
दाटून जाते. दुर्लभ असा झाड.
तर मित्रांनो आम्ही जंगलाच्या भरपूर आतमध्ये आलेलो आहे. तर आम्हाला साडेसहा तास झालेले आहे जंगलात येऊन. तर आम्हाला काही तो डॅम वगैरे भेटत नाही. गिरीश भाऊ पण गायब झाले, कुठे गेले गिरीश भाऊ? दिसून नाही राहिले. ब्रेकिंग न्यूज, गिरीश भाऊ दिसले, रस्ता शोधत आहे. तर मित्रांनो तुम्हाला जर यायचं असेल तर दोन तीन पाऊस पडायच्या आधी नाही ते जंगल भरपूर दाट होऊन जाईल. हा तर हा
आणि नवीन अळीचा शोध लागलेला आहे.
ही कोणती अळी आहे? नाही, माकोडा आहे.
ये आहे ना अडी.
तर मित्रांनो मी तुम्हाला सांगू तर इच्छितो की हा पवन दाभाडे हा स्पोर्ट टीचर आहे, पण हा असे गंदे गंदे बाता करतो. याच्या स्टुडंटवर काय असर पडत असेल त्याचं त्याला माहित. हा चांगला रस्ता आहे म्हणते, डांबराचा आहे काय?
नॅशनल हायवे समृद्धी महामार्ग.
पवन म्हणते चांगला रस्ता आहे. ते देखो गिरीश भाऊ काय म्हणताय.
हो काय?
पाहून जा लागते पाहून.
व्हायचं ना नाला.
हो.
ये नाले नाले से जाने पुरता गिरतो आपण डायरेक्ट वापरून निकलतो.
टँक पे
कठीण आहे तो रस्ता. हो.
टँक पे निकलते डायरेक्ट.
नाला नाला हो, त्या तिथं जातो डॅमवर हा. मग पण खूप कठीण आहे. हो. पाणी किती दाट आहे.
हो.
नाला नाला तर सापच अशी.
पाणी राहतात अजून
तर मित्रांनो आम्ही भरपूर लॉनकटनी आलो आहे. दोन दोन तास आम्ही लेट झालेलो आहे.
नाला
तर हा रस्ता होता.
नाला है.
तर मित्रांनो हा रस्ता होता शॉर्टकट, पण गिरीश भाऊनी आम्हाला
ते नाही.
त्यांच्या अनुभवाने आपल्याला नेता समोर समोर आणि पूर्ण महाराजा करतात.
लॉन पण त्यांनी म्हटलं की रस्ता किचकट आहे. तर आता डांबरी रोड लागलेला आहे आपल्याला.
एक तालुका
<laughs> मला याचे टेक कट करावं लागेल. तर अजून अजून म्हणते पवन म्हणते दोन तास बघा मित्रांनो सांभाळून चालायचं, असं ठोकर लागू शकते तुम्हाला. भर जवानी म्हणजे पळू शकता.
अब पाच मिनिट का रस्ता रह गया बोलते.
आता पाच मिनिटचा रस्ता राहिला म्हणते मित्र. साडेसहा घंट्यानंतर गिरीश भाऊ म्हणताय पाच मिनिटाचा रस्ता राहिलाय. तर बघू शकता रस्ता भेटलेला आपला म्हशीचा. तर मित्रांनो हे पोहऱ्याचं जंगल आहे, इथे ट्रॅकिंग होते मस्त. तर चला मित्रांनो.
एवढा घरी जाऊन काही नाही होत.
तर म्हणते श्याम टाले म्हणते घरी जाऊन काही नाही होत म्हणते. हा घरी जाऊन काय करते त्याचा त्याला माहित. निरा झोपा काढते तरी म्हणते घरी जाऊन काय करते. गिरीश भाऊ ये वो श्याम बोल रहा है कि घरी जाऊन काही होत नाही म्हणते, घर पे जाके क्या करता ये. <laughs> तर श्याम टाले म्हणते की बाल बच्चे म्हणते मेरे को, याचं लग्नच नाही झालं तर बाल बच्चे कोणते त्याचं त्याला माहित, बाहेर फिरत असेल
मला
नाल्याही. तुम्ही पाऊस पडायच्या आधी या जंगलात यायचं, नाही तर रस्ता बुजून जाते. त्या टाइमवर म्हशी पण येत नाही. हा तर गिरीश भाऊ पण थकले. गिरीश भाऊ अभी बुड्ढे हो गए, थक गए हो. माझ्या मागे बघू शकता तुम्ही, हे हे बघा किती पहाड आहे मस्त, हे दिसून नाही राहिला बरोबर, दाखवतो तुम्हाला झोप. तर किती मस्त निसर्गरम्य वातावरण आहे आपल्या अमरावतीत. इथे काटे होते, काट्यात पाय फसला होता माझा. तर मित्रांनो तर मित्रांनो आम्ही डॅमवर पोहोचलेलो आहे. चला चला लवकर. पाणी दिसलं, पण मला नाही वाटत की आम्ही जो वरून बघितला होता तो हेच पाणी होतं म्हणून. तर मला ते वाटते, पण पाणी पाणी आहे कोणतंही असो, पण डॅम तर दिसून राहिलाय.
हो, घोडे आले की पीछे काही आहे.
अरे हे बघा गोडे कॉलेज पण दिसत आहे. पाणी भेटलेलं, आम्ही पाणी पिऊ शकतो आता.
काय घोडे
ओ लावडा टापू टापू.
तर मित्रांनो मला तर वाटत नाही की अमरावतीत कोणी ही जागा पाहिली असेल.
बकऱ्या चरत आहे.
तर मित्रांनो ते बघा पा-, पहाडावर बकऱ्या चरून तुम्हाला दिसले का बघताय? तर बघा मित्रांनो इथून गोडे कॉलेज दिसून राहिलाय पण भरपूर दूर आहे. आणि हे बघा डॅम मित्रांनो, इथे जनावर पण मला वाटतं इथे वाघ पण येते. बघा मित्रांनो डॅम हा वरून आम्ही जेव्हा बघितला होता ना तेव्हा दूर वाटत होता, तर हा अर्ध्या तासातच आलेला आहे.
तर मित्रांनो, तू हा डॅम.